नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे औंध या परिसरातील गणेशवाडी या ठिकाणी. हे maan khatav मतदारसंघ आहे. jaykumar gore विद्यमान आमदार यांचा मतदारसंघ आहे. मावशी, तुम्ही कुठे चाललाय सकाळी सकाळी?
बांगलायला.
बांगला पिशवी घेऊन?
हो.
त्याच्यात काय काय खुरप वगैरे दाखवा बरं, कसं खुरप असतं जरा आमच्या मुंबईच्या पुण्याच्या लोकांना जरा दाखवा.
खुरप, जेवण. हे काय ही विळ आहे माझ्याकडे, खुरप नाही.
हा हा, जरा दाखवा.
काय?
अच्छा, विळा आहे.
हम्म.
बरं, विळा काय ह्यानं काय करणार? गवत?
बांगलाच.
हा, विळानच बांगलणार.
गवत काढायचं. हा, बांगलाच. हो, मला खुरपं बसत नाही माझ्या हातात वाकडा असल्यामुळं, वाताने.
बर, हा हा, तुमचा हाताचा अंगठ्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्याने भांगलता.
हां, तीच की. हो.
बर, मग तुम्हाला तुम्ही लय खुश असणार, तुम्हाला आता 1500 रुपये यायला सुरुवात.
मला मिळालेच नाहीत तर मी कशाची खुश असणार? मिळणाराला मिळालेत, मला मिळालेच नाहीत.
असं कसं काय? तुम्ही तर शेतात जाता तुमचा,
आज जातो पण मिळाले ना, तिथं करणार काय आता? भरून महिना झालं, आता मागणं की भरलं ते 8 दिवस झाले.
आपण तुम्ही काय भरलं मागणं?
मागणं पोस्टात भरलं की आणि.
फॉर्म भरला?
हो, पण नाहीत मिळाले, आलेच नाहीत.
बर बर बर, अच्छा, मग आले नाहीत.
हो.
बर, काय सांगितलं मग तुम्ही तिथं गेला असेल की तहसील ऑफिसला किंवा
त्यांनी सांगितलं अजून आलेच नाही तर आम्ही कुठून देणार तुम्हाला.
बर,
मग आलो माघारी.
का नाही आलं म्हणून सांगितलं?
अजून वाटप चालू केलं नाहीत.
बर, मग तुम्हाला असा राग येत नाही का बाकीच्या बायकांना आजूबाजूच्या येतात तुम्हाला येत नाही?
आता येऊन राग करणार काय, बोलायचं कोणाला, असं नाही का?
हा, तुम्ही मग काहीतरी बोलला ज्यांना नको त्यांना येत आहेत.
हो, ज्याला भरपूर ज्याच्याकडे आहे त्यांना येते, ज्याला न पाहिजे जरूर आहे त्याला मिळत नाही, ते त्याला काय करायचं?
अच्छा, हा,
शेतातलं काही नाहीये, इकडचं पण भेटत नाही, महागाई वाढवली आहे, गॅस महाग झालाय, मग करणार काय?
बर बर बर
शेतकऱ्याला तर मिळतंय काय? पाण्या बघा तर होतंय का काय सांगा? सगळी पहिली शेती आता पावसाने घालवली, काहीच नाहीत पसाभर मिळालेलं.
बर बर. पूर्वी इथं जे तुमचं औंध होतं 50-60 वर्षापूर्वी, तुम्ही नसाली त्यावेळी, स्वातंत्र्याच्या पूर्वी, त्यावेळी इथले जे राजा होते ते पंतप्रतिनिधी लय काळजी घ्यायचे शेतकऱ्यांची वगैरे.
हां,
आता तसं कुणी काळजी घेतो का? म्हणजे मंत्री आता तर राजेशाही राहिली नाही पण.
नाही तसं कोणच नाही तसं आता.
बर
मग तर मिळायपुरती तेवढी चौकशी करायची, पुन्हा गप गार बसते ती, काय नाही.
बर
तेवढ्यापुरतं तुम्हाला काय पाहिजे काय पाहिजे काय नको असं ते विचारतात की, पण तेवढ्यापुरतं देतात, पुन्हा काय देऊ शकत नाही, पुन्हा बघायला देखील येत नाहीत.
बर. ते आमदार jaykumar gore कसे आहेत हो?
पाणी नाही. आता ते काय आता हो हो म्हणतात नुसतं, कशाची ते तरी देतात तवा.
माहित तरी आहे का तुम्हाला jaykumar gore?
आहेत की.
बर, कधी तुम्ही भेटलाय का त्यांना?
त्यांना नाही भेटलेलं, पण इथं आलेत ना, येऊन गेलेत की इथून.
बर, कोणाला भेटतात ते?
इथं सगळ्यांना म्हणजे भेटून गेलेत वाडीत, सांगून गेले पाणी आम्ही देतो म्हणून.
बर, मग त्यांनी पाणी नाही मग दिलं का?
मत आम्हाला दिलं की मत, पण आता निवडून आणलं पण पाणी नाही ना, सोय नाही.
नाही नाही, मतं तुम्ही दिली, त्यांनी पाणी दिलं का तुम्हाला?
आता दिलं, आता नाहीच दिलं तर कुठं आहे पाणी? पाणी असतं तर आम्ही काल उठवलं, आमच्या आता टाकी सध्या पाणी नाही.
बर
नळ आमचा इथं फोडायचे तर आता सरकारी कुठं फोडूनच दिनं तर आता करायचं काय? आता ते कधी फोडायचं एवढं शिमिटाचं?
बर
वेळ नाही आपल्याला फोडायला.
बर.
मग ते पाणीदार आमदार म्हणतायत ते म्हणजे खोटं बोलतायत.
तेच खोटं बोलतात तर काय पाणी दिलं ना, दिलं असतं तर आम्ही खोटं बोललो असतो का? दिला म्हणून आम्ही खुश म्हणलो असतो.
बर, मग ते पाणी देत नाहीत.
नाही.
बर, आणि मग तुम्ही मग मतदान कोणाला करणार मग यावेळी?
मग आता काय करायचं बघायचं.
हा, मग त्याच आमदाराला देणार का दुसरा बदलणार?
आपल्याला कोण बघायचं कोणाला कोण काय देतंय आपल्याला, त्याला देऊन टाकायचं मग.
बर, मग हे तुमची ladki bahini yojana सरकार नुसतं ढोल वाजवतोय, तुम्हाला देत नाही. मग मुख्यमंत्र्यांची तुम्ही लाडकी बहीण आहे,
हाय, पण आता मिळाले नाही तर कशाची लाडकी म्हणायचं सांगा तुम्ही आता.
ते आपल्याच जिल्ह्यातले आहेत मुख्यमंत्री.
हो ना, बरोबर आहे की.
हा, मग ते आपल्या जिल्ह्यातलं तुम्हाला स्वाभिमान वाटतो का मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यात? माहित तरी आहेत का आपल्या जिल्ह्यातले आहेत का?
आहेत की.
नाव काय मुख्यमंत्र्यांचं?
अजित दादा ना.
अजितदादा उपमुख्यमंत्री आहे.
होय.
eknath shinde, eknath shinde मुख्यमंत्री.
होय.
बर, आपण बघू शकता की या मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण आहेत. त्यांचं म्हणणं की मला पैसे आलेले नाहीत, 2 वेळा फॉर्म भरला. ज्यांना गरज नाही त्यांना पैसे येत आहेत आणि ज्यांना गरज आहे त्यांना पैसे येत नाहीत.
हो.
धन्यवाद.
काय?
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.